नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या स्वरचित कवितेचे नाव आहे झाडे लावा झाडे जगवा. झाडे लावा झाडे जगवा, झाडच नसेल तर निसर्गातून मिळेल कशी शुद्ध हवा? पृथ्वीचे तापमान कमी करण्यासाठी सर्वांनी रोपे लावा. झाडे लावा झाडे जगवा, जर झाड लावले अंगणी तर मिळेल थंडगार सावली. येतील त्याला पाने फुले, खायला मिळतील आपल्याला फळे. झाडे लावा झाडे जगवा, जन्माला येऊन एकच करावे, एका झाडास जीवन द्यावे. पर्यावरण संवर्धनासाठी एक तरी झाड लावावे. झाडे लावा झाडे जगवा, निसर्गाचा नाश म्हणजेच मानव जातीचा नाश. झाडे आहे जीवनाचा आधार, त्याला कापण्याचा करू नका विचार. झाडे लावा झाडे जगवा, वृक्ष लावा प्रत्येकानं दारोदारी, समृद्धी येईल तुमच्या घरी. आता चालवा एकच चळवळ, लावा वृक्ष करा हिरवळ. तर मंडळी, आजची कविता कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.